अर्धापूर शहरातील वार्ड क्रमांक 10 मध्ये रस्ता व नालीचे बांधकाम, वार्ड क्रमांक 17 मध्ये रस्त्याचे काम तसेच उपअधीक्षक भूमिअभिलेख कार्यालयाचे भूमिपूजन आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार श्रीजयाताई चव्हाण म्हणाल्या की शहरातील विविध विकास कामे मार्गी लावून नवीन विकास कामासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू असून माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे आश्वासन जनतेला दिले आहे. नगराध्यक्षा सौ वैशालीताई प्रवीण देशमुख, उपनगराध्यक्ष मुक्तेदर खान पठाण, तहसीलदार रेणुकादास देवणीकर, नगरपंचायत मुख्याधिकारी जगदीश दळवी, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, गटनेते बाबुराव लंगडे, राज्य समिती सदस्य लक्ष्मण इंगोले, तालुकाध्यक्ष बालाजी गव्हाणे, शहराध्यक्ष योगेश हाळदे, नगरसेविका सौ शालिनीताई शेटे, नगरसेविका सौ मीनाक्षीताई राऊत, नगरसेविका सौ पल्लवीताई लंगडे, नगरसेवक सोनाजी सरोदे, माजी उपनगराध्यक्ष प्रतिनिधी मुस्वीर खतीब, नगरसेवक नामदेव सरोदे, माजी नगराध्यक्ष नासेर खान पठाण, माजी उपनगराध्यक्ष राजेश्वर शेटे, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा सौ मंगलताई शिवलिंग स्वामी, संगीता कोल्हे, प्रियंका कामठेकर, अझरकाजी उपस्थित होते. या कार्यक्रमात तहसीलदार रेणुकादास देवणीकर, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, फिरदोस हुसेनी, वल्लिमिया खतीब, शहबाजखान पठाण यांची भाषणे झाली. या कार्यक्रमास व्यंकटी राऊत, विशाल लंगडे, प्रदेश चिटणीस रामराव भालेराव, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कदम, जिल्हाध्यक्ष विलास साबळे, युवा उद्योजक राज बारसे, सरचिटणीस अवधूत कदम, युवा नेते अभिषेक गुरखेल, भाजयुमोचे अजय देशमुख, तालुकाध्यक्ष पवन इंगोले, शहराध्यक्ष तुकाराम माटे, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी उमाकांत सरोदे, चंद्रमुनी लोणे, सय्यद मोहसीन, भाजप सोशल मीडियाचे हेमंत देशमुख, दिगांबर देशमुख, रामचंद्र हेंद्रे, मनोज हेंद्रे, राहुल जांगीड, दिलीप जांगीड, रोहित जांगीड, योगेश टेकाळे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गोरखनाथ राऊत तर आभार चेअरमन प्रवीण देशमुख यांनी मानले. या विविध भूमिपूजन कार्यक्रमास अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
दादांनी मला इकडे सांगितलं, मुक्तदी दादांनी आल्या आल्या सांगितलेलं, 35 वर्ष झाले बाबा हा रस्ता काय बांधले नाही. कदाचित ह्या भूमीला ह्या भूमिपुत्रीची वाट होती कदाचित, त्यामुळे आज ती वेळ आलेली आहे आणि ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं ही मी आपल्या सर्वांना आणि इकडे जे गुत्तेदार आहेत त्यांना सुद्धा मी विनंती करते. तसंच असे बरेच कामं झालेले आहेत. दादांनी सांगितलेले आहेत की इकडे आपले कानोडे साहेबांनी सुद्धा सांगितले, इतके सगळे कामं झालेले आहेत, कामं काय थांबणार नाही, विकास काय थांबणार नाही, आमच्याकडनं आपल्यापर्यंत निधी काय कमी पोचायला होणार नाही. कारण तुम्ही ह्या भूमिपुत्रीला मतदान दिलं, हिला आशीर्वाद दिलं, भूमिपुत्री म्हणून नाही तर तुमची लेक म्हणून आज इकडे काम करायला आलेले आहे. चव्हाण साहेबांचे, शंकरराव चव्हाण साहेबांचे आशीर्वाद नेहमीच राहिलेले, अशोकराव चव्हाण साहेबांचे आशीर्वाद, भाभीजींचे आशीर्वाद नेहमीच राहिले. आज सगळे जे इकडे उपस्थित आहेत आपल्या सर्वांचा सुद्धा आशीर्वाद मला मिळालेला आहे, त्यामुळे आपली सेवेत मी नेहमी हजर राहणार. काही जरी असेल आपण नेहमी मला सांगू शकता. इथे स्वच्छता शहरासाठी निधी उपलब्ध पाहिजे होतं, रस्ते, पांदन रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, मुस्लिम समाजासाठी तिकडे वॉर्ड नंबर 17ला मी सुद्धा बघून आले, तिकडे शेड, कंपाऊंड वॉल, कमान. आणि मग दादांनी इकडे एक चांगला मुद्दा केलेला की कॉलेजसाठी 11वी 12वीच्या लेकरांसाठी कॉलेजसाठी काहीतरी तुम्ही करा. नक्कीच शिक्षण हे मला प्रामुख्याने एकदम महत्त्वाचं वाटतं, त्यामुळे शिक्षणासाठी नक्कीच माझे विचार पहिले असतील त्या गोष्टीसाठी. आणि विकास कामे जे काय असतील आपण नेहमी आम्हाला सांगू शकतात, आम्ही आपल्यासाठी सेवेत हजर आहोत. मी इकडे माझे दोन शब्द थांबवते, कारण आपण अतिशय सुंदर हा कार्यक्रम घेतला, लवकरात लवकर हा रस्ता व्हावा. आहेत सर्वच भाजप पक्षाचे कार्यकर्ता असतील, आपले अध्यक्ष आहेत तालुक्याचे, नवीन झालेले सुद्धा महिला विंगचे अध्यक्ष आहेत, युवा विंगचे अध्यक्ष आहेत, सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आपले आज जो हा भूमिपूजन झालेला आहे आणि हे जे नवीन इमारत आपल्या समोर उभं राहणे ते गोष्ट पाहिजे. आपण जसं आमच्या बरोबर पाठपुरावा करतात, आम्हाला सुद्धा मंत्र्यांबरोबर पाठपुरावा करावा लागतं. त्यामुळे ह्या पूर्ण अधिवेशनात आवाज तर आपल्या मतदारसंघासाठी, नांदेड जिल्ह्यासाठी उचललेलीच आहे, पण असे सगळे जे मोठे मोठे इमारती आहेत, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे जे बिल्ड होणार आहेत, त्याच्यासाठी आम्ही सुद्धा आपल्या मतदारसंघाच्या चांगल्यासाठी वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर पाठपुरावा करतो. मी सुद्धा भरणे साहेबांना भेटले. हे सगळे पाठपुरावा झाल्यानंतर आज आपल्याला ही छान इमारत 8 ते 9 महिन्यात म्हणतायत, 8 ते 9 महिन्यात झालं तर खरंच आनंद होईल आणि लोकांना लवकरात लवकर त्याचा लाभ सुद्धा मिळेल. त्यामुळे मी आपल्या सर्वांना इकडे शुभेच्छा देते आणि पुढच्या ह्या भूमीसाठी, ही जी भूमी काम करणार आहेत, लोकांच्या हितासाठी काम करावं, सगळे जे प्रशासनाचे लोक आहेत ते लोकांच्या हितासाठी काम करावं, हीच मनापासून मी प्रार्थना करते देवाला आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.